विश्रांतवाडी सर्वे नंबर एकशे बारा येथील मरियाई माता मंदिर स्थलांतर केल्याच्या विरोधात आज विश्रांतवाडीमध्ये आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन विविध सामाजिक संघटना, हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने करण्यात आले. यावेळी मिलिंद एकबोटे यांच्यासह त्यांचे सहकारी, विविध संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. सुरुवातीला वज्रेश्वर मंदिर येथे आरती करून आंदोलनास सुरुवात झाली. त्यानंतर आंदोलक मुकुंदराव आंबेडकर चौकात ठिय्या आंदोलन केले. त्यानंतर हा मोर्चा विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात गेला. त्या ठिकाणी पोलीस उपायुक्त यांना निवेदन देण्यात आले. पोलीस उपायुक्त सोमेश मुंडे यांनी सांगितले, यामध्ये काही तथ्य आढळल्यास संबंधितांवर कारवाई केली जाईल. तर मरियाई माता मरियाई मातेची मूर्ती या गोडाऊनमध्ये ठेवल्या असल्याचा आरोप मिलिंद एकबोटे यांनी केला. त्यामुळे संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली. या संदर्भात एस आर एच्या माध्यमातून गोरगरिबांना पक्की घरे मिळत आहेत. मरियाई माता मंदिर स्थलांतर करण्यासाठी शंकर जाधव यांना एस आर ए कडून दोन ते तीन नोटिसा दिल्या होत्या. जाधव यांनी मंदिर स्थलांतर करण्याचे लिहून दिले आहे. त्यावेळी कोणी विरोध केला नाही. मात्र आता लोक विरोध करीत आहेत. तेवीस जुलैला विधिवत पूजा करून यावेळी कोणी विरोध केला नाही. विरोध करणारे झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील कोणी नाहीत. प्रकल्पाला अडथळा करणारे आडकाठी करत आहेत. आळंदी रस्त्यावरील वज्रेश्वर मंदिर स्थलांतर करून चांगले मंदिर बांधून देतो, त्यानंतर स्थलांतर करा असे न्यायालयात लिहून द्या, मात्र ते लिहून देत नाहीत. आम्ही चांगली मंदिरे बांधून द्यायला तयार आहोत, असे अजमेरा बोरा बिल्डरकडून सांगण्यात आले.
पाहिजे आम्हाला.
आज मोठ्या प्रमाणावर आज आपण इथं उपस्थित झालेलो आहे मंदिरांसाठी. काय बिल्डरच्या बाबतीत सांगणार आपण, काय माहिती देणार?
या ठिकाणी मरियाई माता मंदिर होतं, सव्वाशे वर्षापूर्वी जुनं मंदिर आहे. मरियाई माता हा देवीचा सहावा अवतार आहे आणि इथल्या समस्त वडार समाजाचं हे श्रद्धास्थान आहे. हजार सगळ्या ग्रामस्थांचं हे श्रद्धास्थान आहे, कळस ग्रामस्थांचं श्रद्धास्थान आहे. आणि असं असताना एका मध्यरात्री पोलिसांनी मौन बाळगलं आणि बिल्डरच्या चिथावणीवरून हे मंदिर तोडण्यात आलं आणि त्या मूर्ती ज्या आहेत त्या एका गोडाऊनमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. शंभर सव्वाशे वर्षापूर्वीपासून ज्यांचं पूजन झालं त्या मूर्ती आता गोडाऊनमध्ये आहेत. त्या हिंदू समाजाचा अपमान झालेला आहे आणि त्या मंदिराची पुनर्स्थापना झाली पाहिजे.
आणि हा जो बिल्डर आहे आणि त्याला त्यांनी ज्याला वापरलं तो शंकर जाधव आहे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. हिंदू धर्माच्या धार्मिक भावना दुखवल्या म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यांची इच्छा अशी होती की या ठिकाणी सामाजिक अशांतता निर्माण व्हावी आणि संपूर्ण वडार समाजाला बदनाम करून वज्रेश्वरी मंदिर पण नंतर तोडावं असं त्यांचं भावना होती. परंतु आज या ठिकाणी सगळे हिंदू एकत्र आलेले आहेत या प कळस धानोरी परिसरातले आणि त्यांनी या ठिकाणी आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. तर आम्ही पोलीस स्टेशनवर जाणार आहोत, आमचं निवेदन देणार आहोत. कायद्याच्या मार्गाने आमचे प्रयत्न चालू आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे. जर ते यशस्वी झाले नाहीत तर सगळेजण एकत्र येऊन पुढचा निर्णय घेतील.
बरं.